धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ सांगितले. आणि या चार पुरुषार्थापैकी पुरुषाला कोणत्या पुरुषार्थात अडकून ठेवायचं हे सर्वस्वी स्त्री ठरवते. बायकोनं जर ठरवलं नवऱ्याला धर्माकडे घेऊन जायचं तो धर्माकडे जाईल. बायकोनं ठरवलं त्यानं कामात अडकावं तो तेवढंच करेल. बायकोनं ठरवलं त्यानं फक्त पैसे कमवावेत त्याला सुचतच नाही. बायको म्हणली गाडी ते पळतंय, बायको म्हणली माडी ते पळतंय, ती म्हणली साडी, याला कळत नाही आता काय करा. बायकोनं ठरवलं नवऱ्यानं फक्त अर्थकारण ते तेवढंच करत. आणि बायकोनं ठरवलं नवऱ्याला मोक्षाकडे घेऊन जायचं तर ती आपल्या पतीला मोक्षाकडे घेऊन जाऊ शकते. एवढी ताकद पत्नीमध्ये, घरातल्या स्त्रीमध्ये. तुलसीदासानं तुलसी रामायण लिहिलं, का लिहिलं? तुलसीदास जंगलामध्ये फळं आणायला गेले होते. घरी आले, घरी आल्यानंतर पाहिलं घरामध्ये बायको नाहीये. आता त्या काळात पत्नी जाऊन जाऊन जाईल कुठे? त्या काळात बचत गटाच्या मीटिंग नव्हत्या. माहेरी गेली असेल, माहेरी आणायला गेले. पाऊस पडत होता, पावसात भिजत गेले. ओले चिंब झालेले तुलसीदास समोर बघितले आणि बायको म्हटली, अहो भिजत का आलात? पाऊस उघडल्यानंतर मी येणारच होते. तुलसीदास महाराज म्हटले, तू घरी नसली की मला करमत नाही. बायको म्हटली, किती प्रेम करता माझ्यावर, माझ्यावर जेवढं प्रेम करता त्याच्यात थोडं जरी प्रभू रामावर केलं तर. बायको एक शब्द बोलली, तुलसीदासानं तुलसी रामायण लिहिलं. एवढी तुमच्या शब्दामध्ये ताकद आहे, लक्षात घ्या. आता ते पुस्तकाचं ठरलंय, फक्त वहिनींनी म्हणलं पाहिजे. त्या म्हटले की पुस्तक तयार होतंय आपोआप. तुम्ही जर ठरवलं नवऱ्याला धर्माकडे घेऊन जायचं ते जातंय. कर्मवीर भाऊराव पाटील पाहुणे सगळे असे जेवायला बसलेले होते आणि पाहुण्यांनी विचारलं भाऊराव पाटलांच्या वडिलांना, सध्या भाऊराव पाटील काय करतात? भाऊराव पाटलांचे वडील म्हणले काही नाही, तीन टाइम गिळतात आणि झोपतात, याच्या पलीकडे उद्योग करत नाही. कोणत्या बायकोला बरं वाटेल नवऱ्याचा अपमान झालेला? वाढता वाढता लक्ष्मीबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. ते वाढताना भाऊराव पाटलांच्या हातावरती पडलं. बायकोच्या डोळ्यातलं पाणी पाहिलं आणि भाऊराव पाटील घरातनं बाहेर पडले. रयत शिक्षण संस्था जन्माला आली. योग्य वेळी तुमच्या डोळ्यात आलेल्या अश्रूंची ही किंमत आहे, लक्षात ठेवा. आणि मगाशी मी म्हटलं, तुम्ही जर ठरवलं अर्थकारण तर ते दुसरं काही करत नाही. म्हणजे एक तहसीलदार साहेब तलाट्याच्या घरी जेवायला गेलते आणि त्या तलाट्याच्या दारातली गाडी घोडी सगळं बघितलं आणि जेवता जेवता तहसीलदार साहेबांची बायको म्हणली, साहेब आपण जेवायला कुणाकडे आलो? म्हणले आपण तलाठी साहेबाकडे जेवायला आलो. बायको म्हणली जेवायचं ठेवा, तुम्ही तलाठी कधी होणार सांगा म्हणले मला.
आणि तुम्ही ठरवलं नवऱ्याला मोक्षाकडे घेऊन जायचं तर तेही जाऊ शकाल. भगवान महावीर आणि त्यांचे सगळे सवंगडी रस्त्यानं चालत होते. त्यांचा एक शिष्य म्हटला की इथून पुढच्या प्रवासात मी तुमच्यासोबत नाहीये. म्हटले का? नाही म्हणजे आता लग्न करायचं. भगवान महावीर म्हटले लग्न बिग्न अडकू नको, फार अडचणी आहेत. नाही म्हटलं लग्न करायचं ठरवलंय. ठीक आहे म्हटले, लग्न कर, पण साधुत्वाचे दोन पाच नियम तर तू आयुष्यभर पाळले पाहिजे. म्हटले काय? म्हटले रोज दहा लोकांना मार्गदर्शन कर आणि दहा लोकांना मार्गदर्शन करून मग जेवण करत जा. म्हटलं ठीक आहे. रोज दहा लोक शोधून आणायचा, त्यांना मार्गदर्शन करायचं आणि मग जेवण करायचं. एक दिवशी नऊच जण आले, दहावा आलाच नाही. हा प्रचंड अस्वस्थ, एरझऱ्या मारायचा, कधी दहावा माणूस येतोय, कधी त्याला मार्गदर्शन करेल. त्याला भूक लागलेली. बायको म्हणायची जेवा, अहो दहावा माणूस यायचा राहिला. अडाणी बायको त्याला म्हटली दहावा आला नाही ना, थांबा, स्वतःच्या अंतर्मनात डोकावून स्वतःला दहावा समजून मार्गदर्शन करा आणि बसा जेवायला. बायको एक शब्द बोलली आणि ह्या मोक्षाच्या वाटेकडे निघून गेला. एवढी तुमच्यात ताकद आहे, लक्षात घ्या. महिलांमध्ये प्रचंड ताकद आहे, फक्त तुम्ही मोठा विचार करायची गरज आहे. आर्थिक संस्था सुद्धा पुरुषांपेक्षा महिला चांगली चालू शकते. तिला देणं घेणं माहित आहे, घेतलेली वस्तू परत करणं बाईला माहित आहे. घेतलेली वस्तू परत करण्याची सवय पुरुषांपेक्षा सुद्धा महिलांमध्ये जास्त आहे. शेजारच्या बाईकडनं विरजण आणलं तरी तुम्ही ती वाटी कधी रिकामी परत केली नाही. तिच्यात चार शेंगा घालून देईल, त्याच्यात काहीतरी भाजी घालून देईल. आमच्या घरामध्ये आमच्या आईनं जर आम्हाला पोरांना सांगितलं जा शेजारच्या मावशीकडून साखर आण, आणि पोराच्या हातात वाटी दिली का पोरग पाहुण्याच्या पुढून जातोय वाटी घेऊन. पाहुण्याला कळलं पाहिजे पाटलाचा वाडा पण चहाला साखर नाही. पण तीच आमच्या बहिणीच्या हातात देऊ दे, ती मागच्या दारानं जाती, वाटी भरून ओढणीच्या आड लपून आणती. पण नुसती वाटी घेऊन येत नाही, ती लक्षात ठेवती बाईनं वाटी किती भरली, सपाट माप आहे का वरून भरली, परत तशीच गेली पाहिजे. किती लक्ष. हे देण्याची वृत्ती महिलांमध्ये जास्त. मला सांगा मसुरे साहेब, कोणती बाई कधी कर्ज बुडून पळून गेलेलं ऐकलं का? ती एक एक रुपया परत करते. अनेक कर्ज बुडून पळून गेलेले कोण आहेत? मला तुमचं नाव ठेवायचे नाही, तुम्हाला सगळेच नाही तसे, पण महिलांमध्ये मात्र ही वृत्ती नाहीये. देण्याची वृत्ती आहे महिलांमध्ये. म्हणून माझा दावा आहे, ज्या दिवशी तुम्ही मोठा विचार करायला सुरुवात कराल ना, त्या दिवशी आपलं कुटुंब आणि आपली येणारी पिढी सुद्धा मोठा विचार करेल. मी पुढे बसलो होतो, कपाळे आप्पांनी आईचा सत्कार केला, मागे त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि शेजारी बसलेल्या ताई विचारत होत्या, अहो एवढं चांगलं आहे मग का रडता? त्या त्यांना सांगत होत्या, अरे हे काय दुःखाचं नाही, पण फार कठीण परिस्थितीत आलो, ते दिवस आठवले म्हणून डोळ्यात पाणी आलं.
एक स्त्रीच आपल्या पोराला पुढे घेऊ शकते. एक स्त्री तिनं जर ठरवलं की पोरानं काहीतरी मोठं करावं तर तो विचार ती त्याच्यामध्ये निर्माण करू शकेल. ती आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, पण महिलेनं जर ठरवलं तर ती त्या पुरुषाला पुढे घेऊन जाऊ शकेल. म्हणून मोठ्या विचाराची सुरुवात आज महिला म्हणून तुम्ही तुमच्यापासून करा. शिवाजी महाराजांनी न्यायदानाची पद्धत पाहिली आणि आऊसाहेबांना विचारलं, आऊसाहेब न्याय असा मागावा का लागतो? त्या दिवशी जिजाऊ साहेबांनी सांगितलं, राजे न्यायदान जर करायचं असेल तर न्यायदंड निर्माण करावा लागतो, न्यायदंड जर निर्माण करायचा असेल तर न्यायासन निर्माण करावं लागतं आणि सिंहासन निर्माण केल्याशिवाय न्यायासन निर्माण करता येत नाही. चौदा वर्षाच्या छत्रपती शिवाजी महाराजांना आऊसाहेबांनी सांगितलं, राजे तुम्हाला सिंहासन निर्माण करावं लागेल. आऊसाहेबांनी हातात समशेर दिली. सरदाराचा पोरगा आहे, एका सरदाराच्या पोरानं ठरवलं की आपण स्वतःचं राज्य निर्माण करू. बरं, शहाजी राजांनी त्यांच्यासाठी पाच पन्नास किल्ले बांधून ठेवले नव्हते, दहा वीस हजाराचा फौज फाटा तयार करून ठेवला नव्हता. पण आई बापाने सांगितलं, राजे तुम्ही स्वराज्य निर्माण करू शकाल. आईनं ही प्रेरणा राजांच्या मनात निर्माण केली. आऊसाहेब जर म्हटले असतं, शिवाजी राजे हे राज्य बिज्य निर्माण करायच्या फंदात पडू नका, अफजल खानाच्या नादाला लागू नका, ठीक एवढा कुठे त्याच्या नादाला लागता, शाहिस्ते खानाची बोटं कापायच्या फंदात पडू नका, लाल महाल लय मोठा आहे, तो एका खोलीत राहीन, तुम्ही एका खोलीत राहा, समजो त्यांना मिटून घ्या. जिजाबाई जर असं म्हटलं असतं तर शिवाजी राजांनी स्वराज्य निर्माण केलं असतं का? म्हणून पहिल्यांदा येणाऱ्या पिढीला काय करायचंय, त्यांच्या समोर कुठला विचार निर्माण करायचा आहे, मला वाटतं आई म्हणून ते आज आपल्याला ठरवावं लागेल. आम्हाला पोराचं कौतुक कसं करावं ते कळना, त्याच्या कानाला कधी पकडावं ते कळना. खेड्यापाड्यात बरं आहे, मी शहरात बघतो बायका पोरांचं कौतुक करत असतात. आमचा राहुल ना कुणाच्या आध्यात नाही, कुणाच्या मध्यात नाही. त्या चाटायचंय का त्याला, कुणाच्या आध्यात नाही मध्यात नाही. शामळू पिढी घडवा, कुणाच्या आध्यात नाही मध्यात नाही. जिजाऊ साहेब जर म्हटले असते आमचा शिवबा ना कुणाच्या आध्यात नाही कुणाच्या मध्यात नाही, चाललं असतं का? कुणाच्या गडाकडे जायचं नाही, कुणाच्या किल्ल्याकडे बघायचं नाही, नसतं चाललं. म्हणून आज या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण ठरवूया की आम्ही सुद्धा असं काहीतरी मोठं स्वप्न पाहू. आम्ही सुद्धा आमच्या लेकराला सांगू की नोकरी बिकरी काय नादाला लागलाय, हे बघ सर्वसामान्य कुटुंबात आलेल्या या माणसानं आज स्वतःची सात वर्षामध्ये शंभर कोटीच्या पुढे ठेवी घेऊन हे दोघं नवरा बायको गेले. सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला हा पोरगा जर करू शकतो तर तू का नाही? हे वर्धापन दिनाला तुम्हाला बोलवायचं म्हणजे काय, फक्त गप्पा मारायला नाही. आज आपण सुद्धा प्रेरणा घेतली पाहिजे. कपाळ्याप्पांसारखा माणूस जर करू शकतो तर माझं पोरगं का करू शकत नाही? हा आदर्श आपल्याला आपल्या पोरांमध्ये निर्माण करता आला पाहिजे. म्हणून मोठी स्वप्न बघा, मोठा विचार करा आणि आपल्या पोरांना मोठी स्वप्न. आम्ही मोठा विचारच करत नाही हो. परवा दोन बायका गप्पा मारत होत्या, साडीचा बोळा साडीचा बोळा. मी what is mean by साडीचा बोळा?
ती म्हणली, बाबा साडीचा बोळा तुला माहित नाही. म्हणलं काय भानगड काय? ती म्हणली, एखाद्या बाईनं लग्नात आहेराच्या बदल्यात न घालायजोगी साडी दिली का ती तशीच जपून ठेवायची आणि तिच्याच पोरीच्या लग्नात परत करायची. आता हा केवढा विचार आहे बघा. तर एवढा मोठा विचार जर आमच्या मनात असेल, आम्ही कधी काळ आणि वेळेनुसार आपण बदललं पाहिजे. या बदलाची सुरुवात आपण कधी करणार आहोत? संक्रांत साजरी केली का? संक्रांत झाली की नाही? काय केलं संक्रांतीला? हळदी कुंकू. रथसप्तमीपर्यंत तुमचं हळदी कुंकू चालतं. हिनं तिच्याकडे जायचं, तिनं हिच्याकडे यायचं, हिने तिला चार आण्याचा कंगवा द्यायचा, तिने तिला आठ आण्याची वाटी द्यायची. त्या वाटीत खाता येईना, त्या कंगव्यानं इचरता येईना. मला कळतंय असे हेच वाहन आहे तो. चहाची गाळणी, पावडरचा डबा, चहाच्या गाळणीनं चहा गाळता येईना, पावडरच्या डब्याला बीळ पडना, शॅम्पूची पुडी, काय वाहन देता हो तुम्ही? बंद करून टाका ते वाहन. हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवा, पण त्या दिवशी सगळ्या महिला एकत्र या. एकत्र येऊन छोटासा उद्योग व्यवसाय सुरू करता येईल का? एकत्र येऊन हिमोग्लोबिन चेकअपचा कॅम्प ठेवता येईल का? एकत्र येऊन आरोग्याच्या संदर्भानं काही एखादं लेक्चर ठेवता येईल का? कधी बदलणार आहोत आपण? निसर्ग, पर्यावरण, स्वतःचं आरोग्य, स्वच्छता याच्या बाबतीमध्ये कधी मोटिवेट होणार आहोत? दुर्दैवानं आम्ही या कुठल्याही गोष्टींचा विचार करत नाही. पहिल्यांदा निसर्ग, मग समाज आणि मग अर्थकारण. या तीन गोष्टीच्या बाबतीत आपण स्वतः प्रेरित होऊन इतरांना प्रेरित केलं पाहिजे. पण या गोष्टींचा विचार आमच्या मनात नाही. जगणं सुंदर करायचंय ना, मग आमच्या डोक्यात एकच आहे, साधनं वाढवली पाहिजे. तीन शब्द आहेत, एक आहे श्रीमंती, दुसरा आहे सुबत्ता आणि तिसरा आहे समृद्धी. आपल्याला श्रीमंत व्हायचंय, आपल्याला सुबत्ता मिळवायची आहे की आपल्याला समृद्ध व्हायचंय हे आपण ठरवलं पाहिजे. श्रीमंती म्हणजे फक्त पैशांची आहे, सुबत्ता म्हणजे साधनांची उपलब्धता आहे. आणि ही साधनं कशी वापरायची याची अक्कल असणं, आपण मिळवलेले पैसे कसे, कुठे, कोणत्या कारणासाठी खर्च करायचे हे ठरवणं, आणि या सगळ्याच्या बरोबरीनं निसर्ग, पर्यावरण, स्वच्छता, आरोग्य या संदर्भानं जागृत असणं, मला वाटतं ही आहे समृद्धी. भूतानसारखं राष्ट्र आहे, समाधानाचा निर्देशांक जाहीर केला आणि सगळ्या जगाला ओरडून सांगितलं, बाबांनो आमच्याकडे चमचमीत रस्ते नाहीत, आमच्याकडे चकचकीत मॉल नाहीत, पण आम्ही जगात सगळ्यात समाधानी आहोत. एक तरी दिवस असा येईल की आपल्याला आपली श्रीमंती समाधानाच्या पातळीवरती मोजावी लागेल. आणि माझा दावा आहे, निव्वळ पैशांच्या जोरावरती ती मिळवता येत नाही. दहा साखर कारखान्याचे शेअर्स आहेत, पण डॉक्टरना सांगितलंय चमचाभर पण खाऊ नका, उपयोग आहे का? दहा लाखाचा बेड बनवून घेतलाय झोपायला, पण डॉक्टरना सांगितलंय मणक्यात गॅप आहे, चटईवर झोपत चला, उपयोग आहे का?
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन रशियाला गेले होते. स्टॅलिन त्यांच्या स्वागतासाठी विमानतळावरती आले होते आणि पाऊस पडत होता आणि बोलता बोलता त्यांनी सर्वपल्ली राधाकृष्णन यांना सांगितलं, आम्ही प्रचंड प्रगती केली हो, आम्ही माशासारखे पोहू शकतो, पक्ष्यांसारखे हवेत उडू शकतो, विज्ञान तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये आम्ही प्रचंड प्रगती केली, पण आम्हाला हवामानावरती तेवढं नियंत्रण मिळवता आलं नाही. त्यावेळेस बोलताना सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणाले, हे सगळं ठीक आहे हो, माणसाला पक्ष्यांसारखं उडता येईल, माशासारखं पोहता येईल, पण माणसाला माणसासारखं रस्त्यावर नीट चालता येईल का? हे चालता येणं महत्वाचं आहे. रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, पण संध्याकाळी सात नंतर निम्म्यांना नीट रस्त्यावर चालता येत नाही, त्याचा उपयोग आहे का? आम्हाला चालता आलं पाहिजे, माणूस म्हणून आम्हाला जगता आलं पाहिजे. आणि ते जगणं समृद्ध करण्यासाठी नेमकं काय करायचं मला वाटतं ते ठरवता आलं पाहिजे. म्हणून इथं बसलेल्या माझ्या सगळ्या महिला भगिनींना माझी आज विनंती आहे की आजपासून आपण मोठ्या विचाराची सुरुवात करूयात. आणि माझ्या सगळ्या पुरुषांना सांगणं आहे, आपल्या घरातल्या महिलांमध्ये प्रचंड ताकद आहे, पण योग्य प्रसंगी आधारासाठी आपण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. आजपर्यंत अशी एक म्हण आहे की प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या पाठीमागे स्त्री असते, पण आपल्या घरातल्या महिलेचं कर्तृत्व ओळखून आपण पण तिच्या पाठीमागे, महात्मा फुले खंबीरपणे सावित्रीमाईच्या मागे उभे राहिले आणि म्हणून सावित्रीबाई फुले उत्तम काम करू शकल्या. मला वाटतं असं आम्हाला तुमच्या मागे उभं राहता येईल का? म्हणून योग्य ठिकाणी महिलांचं कौतुक करा, योग्य ठिकाणी त्यांना साथ द्या. मला वाटतं हे पुरुष म्हणून आपल्याला करता आलं पाहिजे. मगाशी मी म्हटलं ना, कौतुक करता आलं पाहिजे. आम्हाला कौतुक नाही करता येत, पण चुका मात्र शोधता येतात. बाई बिचारा काही वेगळं करायला गेली तर आम्ही पन्नास दोष काढणार. परवा एक महाशय डॉक्टरकडे गेले आणि म्हणले पंचवीस वर्ष झाले लग्नाला साहेब. म्हटले मग? नाही म्हणले बायकोला ऐकायलाच येत नाही. डॉक्टर म्हणले खरं सांगा, तिला कानानं ऐकायला येत नाही का ती तुमचं ऐकत नाही? माझं ऐकत नाही कसं म्हणले, तिला ऐकायलाच येत नाही. डॉक्टर म्हणले एक काम करा, किती अंतरापर्यंत तिला ऐकायला येत नाही तेवढं मोजून या म्हटलं, मग त्या हिशोबाने आपण गोळ्या औषधी देऊ. म्हणलं सोपं आहे. घरी गेला, बेल दाबली, पोरानं दार उघडलं. पोरानं दार उघडल्याबरोबर यानं दारातून आवाज दिला, अगं भाजी काय केली? बायको किचन मध्ये. यानं दारातून आवाज दिला, भाजी काय केली? तिकडून काहीच प्रतिक्रिया नाही. याला कळलं बायकोला दारातून तर ऐकायला येत नाही. थोडासा हॉलमध्ये गेला, हॉलमधून आवाज दिला, अगं भाजी काय? तिकडून काहीच प्रतिक्रिया नाही. याला कळलं प्रकरण गंभीर आहे, हिला हॉलमधून पण ऐकायला येत नाही. किचनच्या दारातून आवाज दिला, भाजी काय? काहीच प्रतिक्रिया नाही. शेवटी बायकोच्या मागं जाऊन उभा राहिला आणि जोरात ओरडला, अगं भाजी काय केली? बायकोनं हातातली कढई अशी दणदिशी आदळली, म्हणली चार वेळा सांगितलं ना तुला बटाट्याची केली म्हणून.
आणि हे डॉक्टरला म्हणत होतं बायकोला ऐकायला येत नाही, वीस वर्ष ह्यालाच ऐकायला येत नाही. ते एक शेर आहे पहा, धूल चेहरे परती और हम आईना पोछते रहे. त्यांचे दोष काढण्याबरोबर कधीतरी आम्ही अंतर्मनात डोकावलं पाहिजे, हातात हात घालून एकत्र चाललं पाहिजे. पण आम्हाला मात्र दोष काढण्यात आम्ही पटाय. मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो की आपल्याला आपल्या घरातल्या पत्नीचं, आईचं, मुलीचं, बहिणीचं कौतुक करता आलं पाहिजे. ज्या दिवशी आपल्याला त्यांचं कौतुक करता येईल, बिचारा आयुष्यभर झटतात तो, प्रत्येक सुख दुःखात तुमच्या पाठीशी आहेत, मग आम्ही कधी कौतुक करणार आहोत? मी असंच एकदा एका कार्यक्रमात सांगितलं, कौतुक करा. पुरुष एकदम प्रेरित, म्हणले आजपासून कौतुक करायचं. घरी गेला, जेवायला बसला आणि पहिल्याच घासाला मिठाचा खाडा लागला. पण याच्या डोक्यात कौतुक केलं पाहिजे. तोंड वेडं वाकडं करत बायकोला म्हणला, एक नंबर भाजी केली बायको. आता मला सांगा, नवऱ्यानं असं म्हटल्यावर तुमची प्रतिक्रिया काय पाहिजे? थोडस लाजावं, थोडस मुरडावं, भाजी आवडली, उद्या याच्यापेक्षा छान भाजी करेल. नवरा म्हणला एक नंबर भाजी केली, बायको म्हणली गप गिळ, तुला खायची तर खा. नवरा म्हणला तुला कौतुक बिौतुक कळतं? सगळं कळतं म्हणले. दहा वर्ष झाली लग्नाला, कौतुक केलं नाही. आज शेजारच्या बाईनं भाजी दिली तेव्हा गोड लागली काय? ते दुसऱ्या दिवशी तनतन करत आलं माझ्याकडे. मला म्हणला, साहेब ज्या गोष्टीचा अनुभव आहे त्याच्यावरच बोलत चला. त्याला म्हणलं तुला सुखी जीवनाचा मंत्र सांगू का? म्हटलं का? म्हणलं ज्याला वाटी आपली एका शेजारच्याची हे ओळखता येतं ना, त्याच्या इतकं सुखी दुसरं कोणी नाही. काय लागतो आनंदानं जगायला? आनंद साधनांमध्ये नाही. निवळ साधनांमध्ये जर आनंद असता तर जगातली सगळी श्रीमंत माणसं सुखी झाली असती. कधी शिर्डीला जाऊन बघा साहेब, बाबांच्या पेटीमध्ये लोक लाखो रुपये टाकायला तयार आहेत, पण मागणं एकच आहे, बाबा पैसे खूप आहेत पण रात्रीची झोप जरा होते. एक कोट्याधीशांना रात्रीची झोप नाही हो. निवळ पैशात जर सुख असतं तर जगातली सगळी श्रीमंत माणसं सुखी झाली असती. पण देव खूप चांगुलपणानं वागलाय. ज्यांच्याकडे ढिगा नाही त्यांना रात्रीची झोप नाही, आणि ज्याच्याकडे काही नाही ते दोन मिनिटात झोपतात. ज्ञानोबा माऊलींनी सांगितलंय, किंबहुना सोय जीव आत्मयाचे आहे, तेथ जे होय तया नाम सुख. ज्ञानोबा माऊलींनी सांगितलं आत्म्याशी जे संबंधित आहे ना त्याला सुख म्हणावं. आणि आम्ही कशात सुख शोधतोय? आम्ही साधनांच्या मागे सुख शोधायला लागलो. आणि मला वाईट याचं वाटतं, आमचं सुख, आमचा आनंद हा आमचा आमचा नाहीच आहे, हा इतरांच्या क्रियेप्रतिक्रियेवरती अवलंबून आहे. लोक आमच्याविषयी काय विचार करतात याच्यावरून आम्ही सुखी आहे किंवा आनंदी आहोत हे ठरणार आहे. मला खरं सांगा, जर घरात लाईट गेली अचानक तर तुम्ही पहिलं काम काय करता?
शेजारीच लाईट पाहतो.
हा ते हा हे खरं आहे.
शेजारी.
म्हणजे आम्ही ते मेणबत्ती बिनबत्ती नाही, आम्ही आधी बघणार शेजारच्याची आहे का नाही.
आणि शेजारच्याची असली तर किती दुःख होत, बाई आमचीच गेली तरी आम्ही वेळेवर लाईट बिल भरतो. आणि शेजारच्याची नसल्यावर किती बरं वाटतं, सगळ्या गावाचीच गेली, जाऊ दे आपलं काय असते त्या. म्हणजे दुःख हे सार्वजनिक असलं पाहिजे आणि आनंद हा वैयक्तिक असला पाहिजे. तुमची समजा शंभर रुपयाची नोट हर समजा हरू नये, हरवली तर किती वाईट वाटतं. सगळ्या गल्लीतल्या बायकांना गोळा करून चहा पाजून सांगणार, बाई बाजारात गेलते शंभर पडले, कसे साठवले होते माझं मला माहीत, परवा कपडे धुताना त्यांच्या खिशात वीस सापडले, पोराच्या खिशात पन्नास सापडले, असे करून करून शंभर झालते. बरं हे दुःख असं नाही, परत पुढं म्हणणार कुणाला सापडले तर सापडू, त्याला पचायचेच नाही. किती दुःख आहे काय जाऊ रे सर, बरोबर. आणि मग हे सगळं दुःख कुठपर्यंत? फक्त तिथं आलेल्या बायकांपैकी कुणी तर म्हणलं पाहिजे, बाई तुझे शंभर पडले, काय सांगायचंय, माझे परवा पाचशे पड, इतकं बरं वाटतंय सांगायचं तुम्हाला, जाऊ दे बाई आपले तर शंभरीचे पाचशे गेले. दुःखातून दुःख वजा व्हायला लागलं. कसं आयुष्य जगतो आम्ही? मला वाटतं आनंद दुःख या आपल्या आपल्या कल्पना आहेत, आपल्या आपल्या मनाशी संबंधित आहे. पण आम्ही साधनांमध्ये सुख शोधायला लागलो आणि तिथे गफलत झाली. जितकी साधनं मोठी तितका आनंद मोठा असं वाटायला लागलं. खरं सांगा, आता आता परिस्थिती सुधारली, नवीन नवीन लग्न झालं असेल, इथून शिर्डीला जायचं होतं, नवऱ्याकडे साधी टू व्हीलर नव्हती शिर्डीला जायला, ते मित्राची कुणाची तरी गाडी घेऊन येत होतं, पेट्रोल टाकायला पैसे नव्हते, पाच पन्नास रुपयाचं पेट्रोल पैसे उसने घेऊन टाकत होते. राहुरीतून शिर्डीला जायला निघाल्यावर राहत्यात जाऊन पेट्रोल संपत होतं. ते पेट्रोल संपल्यानंतर बायको असं बघत होती, कुठून याची माझी गाठ पडली. बरं त्याला टेन्शन असं, आता गाडी पुढं ते गाडी वाकडी करतय, टाकीत फुकतय, किका मारून मारून घामाघूम. अशात बायकोनं नुसता खांद्यावर हात ठेवू द्यावं साहेब, कित्येकांच्या गाड्या बिना पेट्रोलच्या शिर्डीपर्यंत गेल्या. पैसे नव्हते पण मजा होती, आनंद होता. आता नवरा बायको एसी गाड्यातनं फिरतात, बायको त्या खिडकीतनं तिकडं बघते, नवरा ह्या खिडकीतनं तिकडं बघतो, आणि ते ड्रायव्हर मधल्या आरशातनं दोघांकडे बघत असतो. हे खरंच नवरा बायको आहेत का? मग हे बोलत का नाही? साधनं वाढत गेली पण आनंद मात्र होरपळून गेला.